मी दत्तात्रय लक्ष्मण मस्के, राहणार देवशिंगा तोड. देवशिंग्याचा मी चालू सरपंच आहे आणि मी काक्रंबा जिल्हा परिषद एस सी पुरुष पल्ल्यामुळं मी काक्रंबा गणामधून मी उभारण्यासाठी इच्छुक असून मी माझ्या नेत्यावर विश्वास ठेवून सुनील मालक असतील, चव्हाणसाहेब असतील, माझी इतर समजा मित्रपरिवार असेल, हंगरगा असेल, काक्रंबा असेल, काक्रंबावाडी असेल, खंडाळा असेल, लाख वडगाव असेल, होनाळा असेल, जवळगा असेल, बारुळ असेल किंवा कार्ला, वाणेगाव, सलगारा दिवटी आणि किलज आणि वडाचा तांडा ही गावं आमच्या सानिध्यात असून वा वारंवार आम्ही आमच्या संपर्कात, तिने आमच्या संपर्कात. आणि माझं गाव देवशिंगा तूळ जवळग्यापासून दोन किलोमीटर आहे, सलगऱ्यापासून पाच किलोमीटर आहे, बारुळ माझ्या गावापासून दोन अडीच किलोमीटर आहे. समध्या गावचा संपर्क किंवा माझा दोस्त, मैत्र, कंपनी, समध्या गोष्टी ज्या आहेत त्या ते माझ्या जवळ की जवळ जवळ त्यांच्यापाशी आहेत त्या आणि माझ्या पण त्यांच्या त्यांच्या पण माझ्या सारखा संवाद संवाद आमचा त्यांच्याशी आम आम आमचा त्यांच्याशी, त्यांचा आमच्याशी सारखा होतो. त्याच्यासाठी मी काक्रंबा गणामधून निवडणुकीसाठी अत्यंत उत्सुक असून मी निवडणूक लढविणार आहे. त्याच्यासाठी मी दोन हजार सातला मला माझा अनुभव आहे की मी दोन हजार सातला मी पंचायत समिती सदस्य झालो. मी दोनदा ग्रामपंचायत संचालक होतो, सोसायटीचा संचालक होतो, ग्रामपंचायत दोनदा सदस्य होतो. एकदा मंगरुळ जिल्हा परिषद मी काँग्रेसमधून लढविली अस्मिताच्या विरोधात. पुन्हा मी आत्ता देवशिंगाचा चालू सरपंच आहे, त्याच्यामुळं सुनील मालक जी म्हणतील मी तिथून लढायला तयार आहे. तरी माझा सुनील मालक किंवा चव्हाण साहेबांनी माझा विचार करा, एवढीच माझी अपेक्षा आहे, बाकी काही. मला कामाचा पूर्ण टोटल अनुभव आहे. समाज कल्याणचा असो, कृषी विभाग असो, तांडावस्ती असो, इतर लँडचे असो, पी डब्ल्यू डी, पुन्हा जे पी एम जे एस वाय, पुन्हा अनेक गोष्टी कामं करताना मला संपर्कात जनता असते, जनतेशी मी असतो आणि मला प्रत्येक गोष्टीचा अनुभव असल्यामुळे पंचायत समितीचा आहे, तहसीलचा आहे, श्रावणबाळ योजना असो, पुन्हा इतर रोजगार हमीच्या योजना असो, प्रत्येकाशी माझं मी प्रत्येकाला दिलेलं आहे. मी त्यांना सांगून शहाणं करून आणि ती माझ्या संपर्कात राहून त्यांचं चांगलं झालेलं आहे आणि माझं पण त्यांच्यापासून चांगलं झाल्यामुळं आणि नवीन वर्ष एक एक दोन हजार सव्वीस हे नवीन वर्ष उद्या निघणार आहे. तरी माझ्या त्या काक्रंबा सर्कलमध्ये किंवा तुळजापूर तालुक्याच्या सर्व माझ्या मित्र कंपनीला माझ्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.